नारायण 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 हरि बोल. नारायण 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 हरि बोल. नारायण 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 टाळी टाळी. हरी नारायण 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 नारायण. नारदजी नारायण नारायण नारद पोचले आणि कंसाच्या दरबारामध्ये आले. माझ्याकडे लक्ष द्या. आणि काय म्हणतात नारदजी, राजा तू फार भोळा माणूस आहेस, तुला काही कळत नाही, एवढं साधं. म्हणे काय झालं? अरे देवकीचा पहिला मुलगा परत केला तू. म्हणे हो. काय कारण? म्हणे माझा पुत्र माझा शत्रू आठवा आहे, मग पहिल्याचं काय काम आहे? नारदजी म्हणाले तुला कळलं नाही, तू शाळेत कधी गेला नाही आणि तू कधी गणित शिकला नाही. म्हणजे कसं? अरे म्हणे तुझा शत्रू जर आठवा आहे, आठव्या क्रमांकावर येणार आहे. म्हणले हो. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ सात सहा पाच चार तीन दोन एक होऊ शकते मे बी. जर आठवा पहिला असेल तर दोन पद्धती आहे, ascending order and descending order. Ascending म्हणजे चढता क्रम आणि डिसेंडिंग म्हणजे उतरता. संगीतशास्त्र शिकत असताना सारे गम पद निसा आरोह, सानी धप मग रेसा अवरोह मे बी होऊ शकते. जर हाच आठवा असेल तर बापरे, आता मधातून जर मोजला तर कोणता आठवा होईल तुला मारेल, याचा काही नियम नाही राजा. दुसरा पाचवा तिसरा पहिला आठवा सातवा आठवा पहिला दुसरा चौथा पाचवा आठवा. आणि आता राजा मतिभ्रष्ट झाला. मग राजाने विचारलं नारदजीला, मग नारदजी मा म्हणे मला काही मग देवकीचे आठही पुत्र मारावे लागतील? नारदाने होकार नाही दिला. नारदजी म्हणाले तू ठरव, मी हो नाही म्हण, आपली आपण. हा, कारण नारदाने जर हो म्हटलं असतं तर पापाचे वाटेकरी नाराज झाले असते. हा, कोणत्या गोष्टीमध्ये हो म्हणायचं ठरवा लागते, कोणत्याही गोष्टीमध्ये होला हो लावायचं नाही. पहिल्यांदा शंभर वेळा विचार करा. नारद म्हणले तू ठरव ते तुला काय करायचं. आणि नारदजीचं वैशिष्ट्य आहे, नारदजीला आग लावता येते आणि आग विझवताही येते. आपल्याला फक्त धन्यवाद, पार्टी आपली आभारी आहे. काय झालं पहा, निघाले नारद आणि आता राजा भयभीत झाला आणि गेला कारागृहामध्ये. देवकीचा पत पुत्र झाला होता, त्याचा पाय धरला आणि गरगर फिरवलं आणि दगडावर त्याला आदळलं. मुलाच्या चितड्या चितड्या झाल्या मायबाप.
देवकीची एकूण सहा मुलं मारली, किती पाप झालं असेल. आणि देवाने विचार केला, आता पाप वाढलं, सहा माझे भावंड मारल्या गेली, माझी आई दुःखामध्ये, पाप वाढत आहे, ह्याला संपवलं पाहिजे. जैसी करनी करेगा वैसा फल देगा भगवान, यह गीता का ज्ञान. आता अवतार घेतला सातव्या क्रमांकावर बल-, बलराम दादा म्हणजे लक्ष्मण आले. पण कसे आले? पहिल्यांदा रामाने लक्ष्मणाची भेट घेतली आणि काय म्हणतात, आपण आता अवतार घेऊ. लक्ष्मण म्हणले आता अवतार नाही घेणार का? चौदा वर्षेवरी केलं उपोषण, चौदा वर्ष उपवास केला, तुम्ही एक दिवस तरी विचारलं काय जेवला का उपवासी आहे? आणि रामाने लक्ष्मणाला विचारलंच नाही तू जेवला की उपवासी आहे का? कारण जो चौदा वर्ष ब्रह्मचर्य व्रताचं पालन आणि उपवास करणार होता त्याच्या हस्ते इंद्रजिताचा नाश होता असं लिखित होतं. रामाने विचारलं नाही जेवला की उपवासी आहे लक्ष्मणाला. आता काय घडलं पुढे बघा. असं कर म्हणे लक्ष्मण, आता आपल्याला अवतार घ्यायचा आहे पुढचा. लक्ष्मण म्हणे आता नाही, आता थकलो मी. मग कृष्ण म्हणा, अं, राम म्हणाले असं कर, या अवतारात तू माझा लहान भाऊ होता ना, हो, मग पुढच्या अवतारामध्ये तू माझा मोठा भाऊ हो आणि मी तुझा लहान भाऊ, हा मग काही हरकत नाही म्हणे. थोडंसं मोठं पण दिलं आणि लक्ष्मण तयार. आता सातव्या क्रमांकावर, अ, रोहिणीच्या उदरामध्ये जो गर्भ होता नेऊन स्थापन केला आणि आठव्या क्रमांकावर आता भगवान परमात्मा येणार. आता कोणता महिना आहे पहा. जोपर्यंत देवाला बोलवत नाही तोपर्यंत देव येत नाही. मग आपल्याला देवाला पहिल्यांदा बोलावं लागतं. मग काय घडलं, तेहतीस कोटी देवांगण देवाला बोलवत आहे. देवाने विचार केला गेलो पाहिजे तिथी. मग घेतला श्रावण महिना. कोणता? राम आले चैत्र महिन्यामध्ये, म्हणजे गुढीपाडवा, चैत्र शुद्ध प्रतिपदा, पहिलं नवरात्र, मराठी महिना, पहिलं वर्ष इथून सुरू होते आपलं. बरं मला एक सांगा, सगळ्यात शेवटचा सण कोणता आहे? हा, सगळ्यात शेवटचा सण कोणता आहे आपल्या मराठी महिन्यातला? फाल्गुन महिना, राईट. वा वा, याच्यावर टाळी वाजवून द्या पुराच्या मनाने. आणि फाल्गुन महिन्यामध्ये शेवटचा सण आहे होळी. कोणता आहे? हा, होळी पौर्णिमा झाली का मग येते चै-, नवरात्र, चैत्र महिना. आता होळीमध्ये काय जाळायचं आहे? आपलं मराठी वर्ष आहे होळी, म्हणजे शेवटचं, शेवटचा महिना फाल्गुन, मग आहे चैत्र. तर होळीच्या निमित्ताने आपल्याला आपला अहंकार जाळायचा आहे त्या होळीत. लक्षात घ्या, शिक्षण देऊन केली दिवाळी आणि अज्ञानाची करुणा होळी. आता वर्षभर जर कोणासोबत वैर असेल तर ते होळीमध्ये जाळून टाका. ऐका, शेवटचा सण का बरा तो? जर काही पाप घडलं असेल तर देवाला प्रार्थना करा, देवा अग्निमाता माझं सगळं पाप घेऊन जा, मी तुला शरण आलो, याच्यानंतर मी वाईट वागणार नाही, मग मी ज्ञानाची गुढी उभारेल. म्हणून गुढीपाडवा पहिला सण आणि होळी हा शेवटचा सण. एक टाळी पुन्हा वाजवा आपल्या मराठी महिन्याच्या नावाने. शेवटी आता काय झालं, प-, परमात्मा आले श्रावण महिन्यामध्ये, पावसाची रिमझिम आहे आणि अशा वेळेला परमात्म्याने ठरवलं अवतार घेतला पाहिजे. मग रात्रीचे बारा वाजले, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, श्रावण माशी हर्ष मनाशी हिरवे दाटे चोईकडे, क्षणात येता सरसर शिरवे, क्षणात फिरणे ऊनकडे. हम्म, सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झुमे से जैसे बनवा नाचे मोर. मोर नाचू लागले, निसर्गाला आनंद झाला, पावसाचे रिमझिमा, इंद्रधनुष्याचे रंग आहेत. आणि अशा वेळेला माझा परमात्मा कारागृहामध्ये रात्री बारा वाजता अष्टमीला बुधवार दिवस की दसरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगत असे परीक्षिती. राजा बुधवार दिवस अष्टमी तिथी आणि रात्री बारा वाजता परमात्मा कारागृहामध्ये अवतरले आणि आता रडण्याचा आवाज येऊ लागला, गोपाल कृष्ण भगवान की. सांगितलं भगवंताने, बाबा मला इथं ठेवू नका, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. आणि वसुदेव आता परमात्म्याला घेऊन निघाले. चला टाळी सर्वांनी वाजवा, फुलांचा वर्षाव करावा. हा आयो रे आयो नंदलाल बीरजमा, आयो रे आयो नंदलाल बीरजमा, आयो रे आयो नंदलाल.
बिखरे रंग गुलाल, बिखरे रंग गुलाल बिरजमा,
आयो रे आयो नंदलाल बीरजमा, आयो रे आयो नंदलाल बीरजमा,
आयो रे आयो नंदलाल.
पीछे कोई आगे कोई,
पीछे कोई आगे कोई, कौन दिशा में भागे कोई, कौन दिशा में भागे कोई, सबका एक सवाल,
सबका एक सवाल बीरजमा, आयो रे आयो नंदलाल बीरजमा, आयो रे आयो नंदलाल बीरजमा,
आयो नंदलाल.
भगवान परमात्मा गोकुळामध्ये पोहोचले. नंदबाबाला सांगितलं, बाबा मज नेई गोकुळाला. रडायला सुरुवात केली. एक टाळी सर्वांनी वाजवून द्या.
ब्रजबाला का करके पीछा,
ब्रिज बाला का करके पीछा,
ब्रिजबाला का करके पीछा, बाह पकड़ ली आंचल खींचा,
बाह पकड़ ली आंचल खींचा,
मुंह पे रंगन डाला,
मुखड़ा कर दिया
बिरजमा आयो रे आयो नंदलाल, बिरजमा आयो रे आयो नंदलाल, बिरजमा आयो रे आयो आयो रे आयो आयो रे आयो नंदलाल. वा, भगवान परमात्मा गोकुळामध्ये अवतरले. एकदा सर्वांनी जयघोष करा. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की, आज के आनंद की, स्वामी दत्तगीर महाराज की. सुंदर असा उत्सव गोकुळामध्ये, तो आनंद आपल्यालाही घ्यायचा आहे. यजमान, पहिल्यांदा कृष्णाचं पूजन करावं.